सगळ्यात अवघड काय असतं माहितीये? जेवणाचा मेनू डिसाईड करणं. रोजच्या रोज काय करायचं नवीन नवीन, सकाळी झालं की परत संध्याकाळी काय करायचं, संध्याकाळी झालं की परत दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, असाच प्रश्न मला पडला होता. आणि मग मी ठरवलं की वाफवड्याचं कालवण करूयात. तर आता वाफवड्याच्या कालवणासाठी मी इथे चण्याची डाळ भिजत घालतीये. ही डाळ स्वच्छ पाण्याने मी दोन तीन वेळा धुवून घेतलेली आहे आणि मग त्यात परत पाणी टाकून ती भिजायला ठेवलेली आहे. तर जवळजवळ एक सहा सात तास छान भिजवल्यानंतर आता ती आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी इथे कालवणाची तयारीचा मसाला पण तुम्हाला दाखवते. तर ही डाळ मी पहिले मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. त्यासाठी त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ, जिरं आणि थोडंसं आलं असं टाकून मी हे चांगलं वाटून घेणार आहे. त्याची एकदम बारीक मऊ पेस्ट करायची नाहीये, थोडंसं जाडसरच हवे, खूप पण पाणी घालायचं नाहीये, घट्टसर हवंय, कारण आपल्याला त्याचे वडे तेलामध्ये सोडायचे. हे बघा, इथे मी हे वाटून घेतलेलं आहे आणि आता हे आपण तेलामध्ये याचे वडे सोडणार आहोत. कढईमध्ये थोडंसं तेल तापवत ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हळूहळू आपल्याला एक एक करून हे वडे सोडायचे आहेत. ह्यांचा साईज एकदम लहान पण नाही पाहिजे आणि एकदम मोठा पण नाही पाहिजे, भजीपेक्षा थोडेसे लहान अशा आकाराचे हे वडे आपल्याला सगळे ह्याच्यामध्ये कढईमध्ये तळण्यासाठी टाकायचे आहेत. खूप जास्त तेल टाकायचं नाहीये. या वड्यांना सगळ्या बाजूने हलकासा सोनेरी रंग आला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तळून घ्यायचं याचा अर्थ खूप तेलामध्ये तळायचं नाहीये, थोड्याच तेलामध्ये, पण सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजलेत की नाही ते बघायचं आहे. आणि आता इथे माझे वडे झालेले आहेत, तर मी एका ताटामध्ये हे वडे काढून घेतेय. आता आपल्याला कालवणाची तयारी करायची आहे. त्यासाठी आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण लागणार आहे. ते वाटण मी आता कसं करायचं ते दाखवते. त्यासाठी आपल्याला खोबरं किसून घ्यायचं. इथे जवळजवळ मी एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ते त्या ह्याच कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये तेल टाकायचं नाहीये. त्यानंतर मी इथे कांदा आणि लसूण भाजून घेते. कांदा, लसूण, आलं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचंय कांदा भाजताना आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. त्यानंतर इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी मोहरी टाकली. त्यानंतर तेलातच मी मीठ टाकलेलं आहे, कारण फोडणीत मीठ टाकल्यामुळे पदार्थाची चव वाढते. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. कढीपत्ता टाकलाय, हिंग टाकलंय. त्यानंतर थोडीशी हळद घालणार आहे. हळद झाली की त्यामध्ये मग मी लाल तिखट घालणार आहे. त्यानंतर धने पावडर टाकली आहे, काळा मसाला टाकणार आहे. आणि हे सगळं घालून झालं की थोडंसं चमच्याने आपल्याला हे हलवून घ्यायचंय. हे एकदा चांगलं मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपण जे वाटण घेतलेलं आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे वाटण जरा थोडं चांगलं परतून घ्यायचंय, थोडंसं तेल सुटायला पाहिजे. त्या वाटणाला चांगलं तेल सुटलं की मग आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. थंड पाणी टाकू नका, कारण थंड पाण्याने चव कमी होते. त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आणि एक छान त्याला उकळी काढून घ्यायची आहे. साधारण एक पाच ते सात मिनिटांमध्ये पाण्याला छान उकळी येते. पाण्याला छान उकळी आली की मग आपण मगाशी आपण जे वडू वडे तळून घेतलेले आहेत ते वडे आता आपण ह्या रस्स्यामध्ये सोडणार आहोत.
आता साधारण दहा मिनिटांमध्ये आपलं वाफवड्याचं कालवण तयार होईल. आता या कढईवर आपण झाकण ठेवून ह्याला चांगलं शिजू देऊयात. तोपर्यंत आता मी भाकरी करणार आहे. आता वाफवड्याचं कालवण होतंय तोपर्यंत मी इथे भाकरी करून घेतेय. त्यासाठी मी हे बाजरीचं भाकरीचं पीठ मळून घेतेय. एक भाकरी मी टाकलेली आहे तव्यावर आणि आता दुसरी भाकरी मी इथे करतेय. तुम्ही पीठ जितकं चांगलं मळाल तितकी तुमची भाकरी व्यवस्थित मऊ होईल, तुटत नाही आणि चवीला पण छान लागते. आम्ही रात्री खरं तर भाकरीच खायची असते, कारण भाकरी पचायला हलकी असते, चपाती थोडी जड असते, त्यामुळे सहसा आम्ही पण भाकरीच करतो. तुम्ही रात्रीच्या जेवणाला भाकरी खाता की चपाती खाता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता बघा, मी पीठ चांगलं मळून घेतल्यामुळे माझी भाकरी तुटली नाहीये आणि दोन्ही हाताने मी त्याला व्यवस्थित दोन्ही बाजूंना समान दाब देऊन भाकरी थापून घेतलीये. व्यवस्थित माझी भाकरी आता गोल झालेली आहे. त्याबरोबर जी तव्यावर भाकरी टाकली ती पण आता माझी व्यवस्थित भाजून झालेली आहे. भाकरीसाठी मी लोखंडाचा तवा वापरते, कारण लोखंडाचा तवा चांगला असतो भाकरीसाठी. भाकरी छान एकसारखी सगळ्या बाजूनी भाजली जाते. आता इथे बघा, छान मस्त अशी गोल टम्म फुगलेली आहे भाकरी. अशी टम्म फुगलेली भाकरी बघितली किती छान वाटतं ना. तर ही भाकरी भाजून झालेली आहे. भाकरी जर मोठी असेल तर त्याला भाजायला थोडा वेळ लागतो, कारण सगळ्या बाजूने भाकरी व्यवस्थित भाजली जाणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे आता मी इथे सगळ्या भाकरीच्या सर्व कडा व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत. बघा मस्त दिसते. आता हे बघा, आता हा आमचा इथे मस्त रात्रीचा जेवणाचा मेनू तयार झालेला आहे. वाफवड्याचं कालवण, बाजरीची भाकरी, थोडा कांदा, काकडी, मुळा, लोणचं आणि मेथीची भाजी, असा हा फक्कड मेनू मी आज रात्री जेवणासाठी बनवलाय. त्यामुळे जर तुम्हाला आता कधी जेवण करायला काही सुचत नसेल तर अशी चण्याची डाळ भिजत घाला, मस्त वाटून घ्या आणि असे वाफवडे करून बघा. खूप छान होतात, खूप छान लागतात आणि एक छान मेनू पण तयार होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.